रायगडच्या जे एस डब्ल्यू कंपनीचा होणार पंचनामा. मुक्त पत्रकार न्यूजकडून स्थानिक लोकांच्या रोजगारासाठीचा लढा पुन्हा एकदा ऐरणीवर. नमस्कार, मुक्त पत्रकार न्यूजमध्ये आपले स्वागत. आजची बातमी मुक्त पत्रकार न्यूजच्या गेल्या दोन वर्षाच्या संघर्षाचा पुढचा टप्पा काय आहे त्याबाबत आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी आम्ही गेले दोन वर्ष सातत्याने जे एस डब्ल्यू कंपनीविरोधात जनतेच्या विविध मागण्यांसंदर्भात लढा दिला. त्यात स्थानिक लोकांना रोजगार देण्याचा मुद्दा महत्त्वाचा होता. आम्ही याबाबत कामाला सुरुवात केल्यानंतर जे एस डब्ल्यू कंपनीने जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत आणि आमच्यासोबत केलेल्या दोन बैठकांमध्येही कंपनीत स्थानिकांची नियमानुसार भरती पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतर कंपनीने एक भरती मोहीम राबवून काही लोकांची भरती केल्याची आमची माहिती असून कंपनीने शासनाला दिलेल्या अहवालात कंपनीकडून ऐंशी टक्के स्थानिक कामगार भरती केल्याचे अधिकृतपणे आकडेवारीसह स्पष्ट केले आहे. मुक्त पत्रकार न्यूजने यासाठी दोन वर्षात जो लढा दिला त्यामुळे हे साध्य झाले आणि जे एस डब्ल्यू मधील स्थानिक रोजगार भरतीचा प्रश्न अंशतः सुटला. गेल्या पंधरा वर्षात जे अलिबाग पेणच्या राजकारण्यांना जमले नाही ते काम आम्ही केले आहे. याबाबत सर्व कागदोपत्री पुरावे आमच्याकडे आहेतच, पण आम्ही एवढ्यावरच थांबलो नाही. निवडणुकीचा काळ होता तरी स्थानिक लोकांना रोजगाराबाबतच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी कंपनीने तिच्या शंभर टक्के कामगारांसाठी करावी अशी मागणी घेऊन आम्ही मंत्रालयीन स्तरावर संघर्ष केला आणि त्याचा परिणाम म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विशेष निर्देशांसह स्थानिक लोकांना रोजगाराबाबतच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये करण्यात यावी यासाठी लवकरच रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाकडून विशेष बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत मुक्त पत्रकार न्यूज प्रतिनिधी देखील रायगडच्या जनतेच्या वतीने सहभागी होतील. या बैठकीच्या माध्यमातून आम्ही या प्रश्नावर पुन्हा एकदा आवाज उठवून रायगड जिल्हाधिकाऱ्यांच्या मदतीने जे एस डब्ल्यू कंपनीत स्थानिक लोकांची शंभर टक्के भरती करण्यासाठी आमचा संघर्ष पुन्हा एकदा सुरू करणार आहोत. याचा फायदा स्थानिकांना होऊन किमान पंधरा हजार लोकांना रोजगार मिळेल ही आम्हाला खात्री आहे. रायगड आणि महाराष्ट्रातील स्थानिकांनी आम्हाला आजपर्यंत जसा पाठिंबा दिला तशीच साथ यापुढेही दिल्यास हा लढा शंभर टक्के यशस्वी होईल हा आम्हाला विश्वास आहे. येत्या जानेवारीत या प्रश्नावर ठोस कार्यवाही करून आम्ही कंपनीला याबाबत ठोस कार्यवाही करायला लावू यात आम्हाला शंका नाही. रायगड आणि महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्ष या मुद्द्यावर आजही झोपलेलेच आहेत, हे स्थानिक मराठी बेरोजगार तरुणांचे दुर्दैव आहे. पण तरीही आमचा संघर्ष सुरू राहील आणि त्यात आम्ही यशस्वी होऊ यात आम्हाला अजिबात शंका नाही. याबाबत पुढील अपडेटसाठी आपण आताच आमचे हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही पोस्ट सर्व बेरोजगार तरुणांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.